Dapoli नगरपंचायतीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का देत शिंदेंच्या शिवसेनेनं ऑपरेशन टायगर फत्ते केला आहे. Dapoli नगरपंचायतीमध्ये चौदा नगरसेवक शिवसेनेमध्ये दाखल झाले आहेत. पाच आधी झाले होते आणि उर्वरित आज झाले आहेत. विद्यमान उपनगराध्यक्ष खालिद रखांगे यांच्यासह आठ निवडून आलेल्या नगरसेवकांनी आणि एका स्वीकृत नगरसेवकानं यावेळेला शिवसेनेमध्ये प्रवेश केला. नगरसेवकांचा हा पक्षप्रवेश सोहळा शिवसेनेचे नेते रामदास कदम आणि गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या उपस्थितीत पार पडला.
हा संबंध कोकण हा शिवसेनेमध्ये येतोय. सगळ्यांचा विश्वास आहे एकनाथ शिंदे यांच्यावरती. मी अनेक वेळा सांगितलंय, आम्हाला उठाव का नाईलाजानं करावा लागला आणि त्याचं मुख्य कारण आहे योगेशदादावरती ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी अन्याय केला, ज्या पद्धतीनं त्याला संपवण्याचा प्रयत्न केला, ज्या पद्धतीनं राजकारणाचा पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा सांगतो आहे, या महाराष्ट्रातून तुला उद्ध्वस्त नाही केला तर माझं नाव रामदास कदम नाही, हे देखील आज सांगतोय, हे देखील आज सांगतोय. तो आमच्यामुळे होती उठलाच ना. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे खालिदभाई आपल्यासोबत आलेल्या सगळ्याचे मनापासून आभार मानतो. अनवर भाई तुमच्यासोबत आलेल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. शिगवण साहेब आपले सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. शिवसागर साहेब या पुढे या, पुढे या. मला वाटलं होतं शिवसागर म्हणजे कोणती झाडा बिडा म्हणत असेल, पण तसं काही नाही, फक्त पैशांनी थोडे मोठे आहेत असं कळलं मला. हे अंदर की बात आहे, असं काय संबंध आहे. या आभार आहे आपला. आणि म्हणून म्हणून हे मला माहिती आहे आपल्या सुधरचे आहेत, हे आमच्या गावाले आहेत. तुमचं मनापासून अभिनंदन, मनापासून तुमचे आभार. तुमचे उपकार आम्ही कदापि विसरणार नाही. तुम्ही ज्या पद्धतीने विश्वास ठेवला आहे, योगेशदादाच्या पाठीशी तुम्ही खंबीरपणे उभा राहिलात, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. आणि पुन्हा एकदा शब्द देतो, तुमच्या मतदारसंघामध्ये तुम्हाला योगेशदादा खाली मान घालायला लावणार नाही, ताट मानेने तुम्ही चालाल. असा त्या पद्धतीचा विकास दादा दोन वर्षामध्ये केल्याशिवाय राहणार नाही, असं त्याच्या वतीनं पुन्हा तुम्हाला अभिवादन देतो, अभि तुमचं अभिनंदन करतो मनापासून. आणि आपण सगळेजण आलात, आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आमचे सगळे पत्रकार मित्र आलात, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि ही बातमी सगळ्या महाराष्ट्रामध्ये जाऊ दे की आता उद्धव ठाकरे कोकणातून संपला, याच्यावर शिक्कामोर्तब आज करून टाका.
ज्या पद्धतीने योगेशदादा कदम ह्या मतदारसंघाचा विकास करत आहेत आणि ज्या वेगाने काम करत आहेत त्या त्या गोष्टीला लक्षात ठेवून शहराचा शहरामध्ये योगेशदादाची सत्ता नव्हती तेव्हा शहर कुठे कमी पडायला नको, तेव्हा आम्ही नगरसेवकांनी विचार केला की पूर्ण ताकद दादांना देऊन ज्या पद्धतीने तालुक्याचा विकास होत आहे त्याच्याहून फास्ट शहराचा विकास व्हावा आणि लोकांना याचा लाभ व्हावा. आज अनेक वर्षानंतर दापोलीला मंत्रिपद भेटलं आहे, त्या मंत्रिपदाचा त्यांना फायदा व्हावा, दापोलीकरांना फायदा व्हावा आणि ज्या वेगाने विकास चालला आहे त्याच्यातून अजून डबल तिबल वेच्या स्पीडने विकास व्हावा, हे सर्व गोष्टी लक्षात ठेवून आणि एकंदरीत जनतेचा मनाचा कौल आणि सर्व नगरसेवकांचा मनाचा कौल या सर्वांचा विचार करून हा घेतलेला निर्णय आणि पूर्णपणे नगरपंचायत योगेशदादाच्या ताब्यात देऊन हा शहराचा विकास हा लक्षात ठेवून हा निर्णय घेतलेला आहे.
यापूर्वी पाच नगरसेवकांनी प्रवेश केलेला होता काही दिवसांपूर्वी आणि आज नऊ ते नऊ नेमके उबाठाचे आणि कोणकोणत्या पक्षाचे?
ते सर्व नगरसेवक एकच पक्षाचे होते, उबाठा पक्षाचे. कारण याच्या आधी मी सात नगरसेवक घेऊन उबाठामध्ये पक्षप्रवेश केला होता.
पाच.
ते आता त्याच्यानंतर सर्व उबाठाचेच नगरसेवक होते. तर पहिल्या टप्प्यामध्ये पाच आणि आता नऊ असे पक्षप्रवेश.
उबाठाकडे आता एकच आहे ना
हो, नगराध्यक्ष
नगराध्यक्ष? आता नगराध्यक्ष पदासाठी दावेदार कोण असणार तुम्ही?
नगराध्यक्ष पदासाठी दावेदार हे आमचे नेते योगेशदादा कदम आणि रामदासभाई बसूनच ठरवते.
Dapoli नगरपंचायतीमध्ये शिवसेनेकडे आता चौदा नगरसेवक आले आहेत. आता फक्त उत्सुकता आहे त्यांचा नगराध्यक्ष कधीपर्यंत विराजमान होईल. मुश्ताक खानसह शमशाद खान, my kokan, Dapoli.